अध्यक्ष महोदय एका गंभीर विषयात आपल्या निर्देशाची आवश्यकता आपण लाडकी बहीण योजना सुरू केली अतिशय क्रांतिकारी योजना लाखो बहिणींना त्याचा फायदा मिळाला आणि एक आमदार या नातानं मी माझ्या घाटकोर मध्ये जवळपास प्रत्येक भरून घेतले अध्यक्ष ऐका अध्यक्ष पॉइंट पॉइंट ऑफ ऑफ इन्फॉर्मेशन हो तर माझ्या मतदारसंघात भरून घेतले आजही काही महिला माझ्या घरी आल्या अध्यक्ष महोदय आजही महिला काही घरी आल्या आणि त्यांचं म्हणणं एवढं आहे की सुरुवातीला दोन मिनिटाचे त्याला पैसे आले काही महिलांना एका दिवसा एका महिन्याचे पैसे आले आणि नंतर ते पैसे यायचे बंद झाले आपण चेक केलं त्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे का आहे पण काही माहितीच मिळत नाहीये असं सगळ्यांच्या बाबतीत नाही आहे काही महिलांच्या बाबतीत आहे तर माझी शासनाला विनंती आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांना लाडक्या बहिणींना हे कळावं की ज्यांच्या अकाउंट मध्ये पैसे येत नाहीयेत तर कुठली तरी अशी वेबसाईट असावी की ज्याच्यावर नाव टाकलं तर तिला पैसे येणार आहेत न येणार आहेत न येत आहेत तर काय कारण आहे तिला तिचं कारण कळलं पाहिजे कारण ती लाडकी बहीण आजही आशेवर आहे की मला दोन पुढचे पैसे मला मिळणार की नाही मिळणार निर्देश द्यावेत की सरकारनं अशा स्वरूपाची वेबसाईट सुरू करावी आणि विरोधी पक्षाला बोलण्याचा काय अधिकार नाही तुम्ही त्या लाडक्या बहिणीला खडकून दिला आम्ही दिलेत पैसे आम्ही आणि ज्या बहिणीला मिळत नाहीत त्या बहिणीला सुद्धा आम्ही देऊ आणि सन्मान आदित्य ठाकरे साहेब तुम्हाला तर नाही तुम्ही बोला आ, बोला, बोला। अध्यक्ष महोदय माझं नाव कशासाठी घेतलं मला माहिती सन्मान्य सदस्य जे बोलत होते ती वस्तुस्थिती अनेक महिलांना वाटतं की त्यांना फसवले गेलेलं आहे कमी पैसे मिळतात बँकेच्या खात्यामध्ये त्यांची नावं कापली जातात मी तर त्यांचं अभिनंदन करत होतो की वस्तुस्थिती त्यांनी हाऊस समोर आणलेली आहे ते एवढे चिडण्याची काय गरज होती आम्ही तर त्यांची अभिनंदन करत होतो की महिलांची फसवणूक या लाडकी पाणी योजना कशी होत आहे त्यांनी लोकांसमोर आणलं